भाजपच्या घाटकोपरच्या उमेदवार रितू तावडे यांच्या विरोधात शिवसेनेने आता आचारसंहिता भंगाची तक्रार केली आहे. रितू तावडे यांनी मतदारांना भुलवण्याकरता सोन्याची नथ आणि साड्या वाटप केलेल्या आहे असा आरोप सेनेने केला आहे. 29 जानेवारीला रितू तावडे मतदारांना साड्या आणि नथ वाटतानाचा व्हिडिओ समोर आलाय. रितू तावडे या घाटकोपरच्या प्रभाग क्रमांक 127च्या भाजप उमेदवार आहेत. त्यामुळे सेनेच्या तक्रारीनंतर रितू तावडे यांच्या विरोधात काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि अधिक माहिती घेऊया, मनश्री पाठक आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मनश्री, आता तक्रार तर झालेली आहे, काय नेमकं म्हणणं आहे रितू तावडेंचं, त्यांनी काय स्पष्टीकरण दिलंय?
अश्विन, हळदी कुंकाचा कार्यक्रम होता आणि त्या ठिकाणी रितू तावडे यांनी लकी ड्रॉच्या माध्यमातून साड्या वाटप केले असं सध्या तरी समोर येत आहे. तक्रार झाल्यानंतर रितू तावडे यांशी कोणताही संपर्क होऊ शकलेला नाहीये, त्याच्यामुळे या तक्रारीनंतर त्या काय भूमिका घेत आहेत हे अद्याप समजू शकलेलं नाहीये.
बर
मात्र एकंदर चित्र बघितलं तर लक्षात येत आहे, व्हिडिओमधनंही लक्षात येत आहे आणि त्यासोबतच रितू तावडे यांच्या नावाने भाजपचं चिन्ह असलेल्या नावाने जी कागदावरती पावती दिलेली आहे त्यावरती सुद्धा दिनांक आहे 22 जानेवारी. अर्थातच आचारसंहिता ही त्यापूर्वीच लागलेली होती, त्याच्यामुळे अशा प्रकारे सोन्याची नथ आणि साड्या वाटणं यावरती शिवसेनेने आक्षेप घेतलेला आहे. संजय कदम शाखा प्रमुख यांनी ही तक्रार दाखल केलेली आहे.
बर
त्याचबरोबर सेनेचे तिथले उमेदवार सुरेश पाटील हे देखील त्या विरोधात उभे आहेत. सध्या ही तक्रार निवडणूक आयोगाकडे पेंडिंग आहे. यानंतर पोलीस स्टेशनमध्ये याची तक्रार निवडणूक आयोग दाखल करणार आहे. त्यामुळे नेमकी पुढची कारवाई काय होईल यावर आता सगळं काही अवलंबून असेल.
मनश्री, या सगळ्या संदर्भातले ताजे अपडेट्स घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आणि हाच तो व्हिडिओ आहे जो समोर आला आणि त्याच्यामुळे आता हा वाद निर्माण झाला. आता नेमकी निवडणूक आयोग काय पावलं टाकतं हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण नथ आणि साड्या यांचं वाटप केल्याचा आता आरोप रितू तावडे यांच्यावर करण्यात आलाय आणि त्यामुळे आचारसंहिता भंग होतोय अशी देखील तक्रार करण्यात आलेली आहे. आता निवडणूक आयोग नेमकं काय या सगळ्या संदर्भात पावलं उचलतंय पाहणं महत्त्वाचं आहे.